इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकवण्याचा नवा शासन निर्णय. हिंदी शिकवण्यासाठी अनिवार्य शब्द मागे, तरी तिसरी भाषा शिकवली जाणार. हिंदीऐवजी इतर भाषा शिकायची असेल तर वीसहून अधिक विद्यार्थ्यांची इच्छा आवश्यक. राज ठाकरेंची सकाळी साडे अकरा वाजता शिवतीर्थ निवासस्थानी पत्रकार परिषद. पहिलीपासून हिंदी शिकवण्यावर काय बोलणार याकडे लक्ष. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणाऱ्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमुळे ब्रेक लागल्याची चर्चा. अजित पवारांनी शरद पवार पॅनलला सहा ऐवजी चार जागा दिल्यानं चर्चा फिसकटली. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्याची एबीपी माझाला माहिती. डोंबिवलीनंतर आज मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं एकत्रित आंदोलन. इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनीच्या विरोधात दोन्ही पक्ष रस्त्यावर उतरणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकांचा जोर. ठाकरे सेनेच्या मुंबईतील माजी नगरसेवकांची आज मातोश्रीवर तर मनसेची मुंबई पक्ष कार्यालयात बैठक. सांगलीत काँग्रेसला धक्का. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून जयश्री पाटील आज भाजपत प्रवेश करणार. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार. पनवेलमध्ये म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक जे एम म्हात्रेंच्या कार्यालयावर ईडीची छापेमारी. गेल्याच महिन्यात जे एम म्हात्रे, प्रीतम म्हात्रेंचा भाजपत प्रवेश. कॅनडातील जी सेव्हन शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अनेक जागतिक नेत्यांची भेट. विविध जागतिक मुद्द्यांवर द्विपक्षीय सहकार्य आणि रणनीती वाढवण्यावर चर्चा. इराण आणि इस्रायल संघर्ष शिगेला. इराणचे सर्वेसर्वा खामेनेई यांच्याकडून युद्धाची अधिकृत घोषणा, तर इस्रायलकडून इराणचे बारा क्षेपणास्त्र तळ उद्ध्वस्त. विमान दुर्घटनेच्या सात दिवसानंतर एअर इंडियाची अहमदाबाद लंडन विमानसेवा आजपासून पुन्हा सुरू होणार. सहा दिवसात सहासष्ट ड्रीमलायनर विमान उड्डाणं रद्द, तर दुर्घटनेत आतापर्यंत एकशे सत्याहत्तर मृतदेहांची ओळख पटली. कॅब ड्रायव्हरकडून कमिशन न घेण्याचा ओलाचा मोठा निर्णय. संपूर्ण कमाई ड्रायव्हरलाच मिळणार. दहा लाखांपेक्षा जास्त ड्रायव्हर्सना याचा फायदा होणार. आषाढी एकादशीसाठी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज देहूतून प्रस्थान. मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित राहणार, तर पैठणमधून संत एकनाथांची पालखी पंढरीसाठी प्रस्थान करणार.
Headlines brought to you by Chitale Bandhu.